दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला. विविध मार्गावरून निघालेल्या या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. वाहनांचा मोठा ताफा सुद्धा दिमतीला होता. दरम्यान पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखत सण, उत्सव, मिरवणूक सोहळा साजरा करण्याचं आवाहन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.